नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सं सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सुरू झालेला आहे. आता आपण जेजुरीमध्ये आलेलो आहोत. भारतीय जनता पक्षाचे पुरंदर हवेलीचे निवडणूक प्रमुख बाबाराजे जाधवराव आणि तालुक्याचे अध्यक्ष निलेशजी जगताप हे कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन, निवासस्थानी जाऊन गणेश दर्शन घेत आहेत, आरती करतायत. एक चांगल्या प्रकारचं मंगलमय वातावरण, त्यानिमित्तानं कार्यकर्त्यांचा कुटुंबामध्ये उत्साह निर्माण होतोय आणि एक जीवनामध्ये सकारात्मक दृष्टिकोन त्यामुळे प्राप्त होतोय. जेजुरीमध्ये त्यांनी माजी नगरा नगराध्यक्षाची निवडणूक लढवली अशा भाजपच्या निष्ठावान कार्यकर्ते आपल्यासोबत. काय नाव ताई तुमचं?
अलका शिंदे.
अलकाताई, कशा प्रकारे तुम्हाला गणेशोत्सव तुम्ही कसा साजरा केला?
काही नाही, सगळं महाराष्ट्रामध्ये जे गणेश उत्सवाचं वातावरण आहे तसंच आमच्या घरात आहे. आणि बरेच दिवसापासून अशी इच्छा होती की बाबांनी घरी यावं आरतीला, तर ती आज सफल झालं. म्हणजे मी आज दोन तीन दिवस झालं बाबांना फोन करते, बाबांच्या व्यस्त वेळेतून त्यांनी वेळ दिला त्याबद्दल आधी म्हणजे धन्यवाद. ते ताई म्हणून तोंड भरून कौतुक करतात, ते खूप आवडतं. आणि बरेच वर्ष झालं मी बाबांना पाहतीये जेजुरीमध्ये, म्हणजे तरुण वर्गामध्ये त्यांची खूप क्रेज आहे. तर तेव्हापासूनच होतं की कधीतरी ह्या व्यक्तीला मी माझ्या घरी गणपतीच्या आरतीला बोलवेन, तर ते आज सफल झालं.
ही गणेशाची मूर्ती आपण संगमरवरातली दिसते, काय त्याचं वैशिष्ट्य आहे, किती वजन आहे, कधी बनवलेली आहे?
हो, ती बनवली मी आज सात आठ वर्ष झाले. खरं तर पाण्याचा दुष्काळ आठ वर्षापूर्वी पडला होता जेजुरीला. त्यावेळेस धरणामध्ये साफसफाई करताना माझीच मूर्ती माझ्या पायाला लागली, तेव्हा ते वाईट वाटलं, म्हणून मी संगमरवरी मूर्ती बनवून घेतली. लवथळेश्वरला एक मूर्तिकार आहेत, त्यांच्याकडून अडुसष्ट किलोची ती मूर्ती आहे, ती मी बनवली आहे.
आम्हाला जे आता सुग्रास पदार्थ तुम्ही जी दिली, दिवाळीसारखी जी पदार्थांची मेजवानी दिलेली आहे, काय काय पदार्थ बनवता आणि ही कशा प्रकारे टेस्ट तुम्ही जपली?
ती माझ्या आईच्या हातची चव म्हणून मी खरं तर ते चालू केलं होतं. आणि माझ्या घरचाच फराळ आहे, माझ्याकडे महिला पण असतात, पण हे आज बनवतो तर आम्ही घरी बनवतो. आणि घरगुती देवाला काहीतरी नैवेद्य आणि पंचखाद्य असावं, त्यामुळं घरचं फराळ आम्ही देवाला बनवतो दरवेळेला.
पण इतक्या चवीचं काही व्यावसायिक रूपांतर आपण करू शकता का? काय बरं
आहे आमचा दिवाळी फराळ म्हणून व्यवसाय आहेच आहे. एक हात मदतीचा आणि आईच्या हातची चव असं आम्ही त्याला नाव दिलंय. आजूबाजूचे जेजुरीच्या आजूबाजूला जी छोटे छोटी छोटी गावं आहेत तिथल्या काही महिला आमच्या हाताखाली असतात आणि आम्ही दिवाळी फराळ कंपन्यांना पुरवतो.
आपल्या समेत निलेशजी जगताप. निलेशजी जगताप, आपण आता घरोघरी नेत्यांच्या समेत जात आहेत, आरती नागरिक बोलवत आहेत, काय लोकांच्या मनात काय इच्छा आहे, कशा प्रकारे पुरंदरमध्ये वातावरण आहे, लोक तुमचं कसं स्वागत करतायत?
खरं तर या गणेश उत्सवाच्या निमित्ताने मी प्रथम तर सर्वच आपल्या दर्शकांना गणेश च्या शुभेच्छा देतो. आणि मी खरं तर सांगायचं म्हणजे आज बाबासाहेब जाधवरावांच्या सोबत आणि अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन गणपतीची आरती घेतोय आणि त्यांचा उत्साह वाढवण्याचं काम करतोय. खरं तर भारतीय जनता पार्टी हे आत्ता पाहतोय आपण देशात तर जगात नंबर एकची पार्टी आहे, पण या पार्टीमध्ये आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये सुद्धा अतिशय चांगले कार्यकर्ते निर्माण झालेले आहेत आणि त्यांच्या उत्साहासाठी आम्ही त्यांच्या घरोघरी जाऊन गणेशाची आरती करतोय. आणि आम्हाला याच्या माध्यमातून एकच दाखवून द्यायचं आहे की आम्ही सदैव कार्यकर्त्यांच्या सोबत आहोत आणि या गणपतीला अलकाताईंच्या गणपतीच्या निमित्ताने इथं आलोय. आमचं गणपतीला एकच साकडे की यावेळेस महायुतीचं सरकार यावं आणि इथे पुरंदरमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा आमदार व्हावी अशी आमची इच्छा आहे. यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.
नुकताच भारतीय जनता पक्षाचा मेळावा झाला, वासुदेव नाना काळे आले होते. पुरंदरची सीट भाजपने मागितलं अशा प्रकारची माहिती मिळते, नेमकी काय परिस्थिती?
पुणे जिल्ह्यामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं की तीन मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळणार आहेत एक्स्ट्रा, म्हणजे पहिले स्थानिक होते त्याच्यापेक्षा निवडून येण्याच्या निकषावर ते ठरवलेलं आहे. तर वासुदेव नाना काळेंना आम्ही पुरंदर तालुक्यातील सर्व सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने काल मागणी केली, तसा ठराव घेतला, हवेली तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी ठराव घेतला आणि एकमुखी आम्ही भारतीय जनता पार्टीला ही संधी इथे मिळावी आणि त्याच्यातून आम्ही निश्चितच सर्व कार्यकर्त्यांची जेव्हा विजयी श्री खेचून आणू त्यासाठी निश्चित प्रयत्न करतोय आणि त्या दृष्टीने आम्ही कामकाज चालू आहे.
अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाने पुरंदरमध्ये मात्र जोर धरलेला आहे. कार्यकर्ते उत्साहाने कामाला लागलेले दिसत आहेत आणि विजयश्री खेचून आणण्याच्या दृष्टिकोनातून पक्ष कामाला लागलेला आहे. धन्यवाद.